मित्रांनो, आज आपण खूपच सुंदर अशा कॉम्प्लेक्समध्ये flat पाहणार आहोत. माझ्या लेफ्ट साईडला आणि राईट साईडला आपल्याला बंगलो पाहायला मिळत आहे. समोर आपण still +7 फ्लोअरची बिल्डिंग पाहतोय. टोटल 5 ते 6 विंगचा कॉम्प्लेक्स पाहायला मिळत आहे आपल्याला. समोर आहे मेन एंट्रन्स गेट. मित्रांनो, या लोकेशनपासून फक्त 5 मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती 3 इंटरनॅशनल स्कूल आणि कॉलेज पाहायला मिळेल. आणि महत्त्वाचं म्हणजे या कॉम्प्लेक्समध्ये आपल्याला स्वामी समर्थांचं मठ देखील पाहायला मिळत आहे. तर समोर आपण पाहतोय बिल्डिंग still +16 फ्लोअरची बिल्डिंग आहे ही, ready to move. या बिल्डिंगमध्ये आपल्याला 3 BHK flat पाहायला मिळणार आहे. बिल्डिंगचा आजूबाजूचा परिसर पाहूया. या बिल्डिंगला पूर्ण आपल्याला वॉल कंपाऊंड पाहायला मिळत आहे. बिल्डिंगच्या लेफ्ट साईडला, राईट साईडला आणि बिल्डिंगच्या बॅक साईडला बराच मोठा स्पेस आपल्याला पार्किंगसाठी पाहायला मिळणार आहे. समोर आपण पाहतोय बिल्डिंगची ग्रँड एंट्रन्स लॉबी. नमस्कार मित्रांनो, मी भीमराव साबळे Kavya Property या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपण dombivli Eastला स्टेशनपासून 3 किलोमीटर एवढ्या अंतरावरती सोनारपाडा या लोकेशनमध्ये 3 BHK full furnish असा flat पाहणार आहोत. तर समोर आपण पाहत आहोत लिफ्ट. या लिफ्टला पॉवर बॅकअप देखील दिला गेलेला आहे. आलोत मित्रांनो, आत्ता आपण फर्स्ट फ्लोअरला. एका फ्लोअरला टोटल 4 flat पाहायला मिळणार आहेत. तर समोर आपण पाहत आहोत 3 BHK full furnish असा flat. या फ्लॅटचा कार्पेट एरिया 959, 959 एवढा आपल्याला पाहायला मिळेल आणि याचा Built-up Area 1400, 1400 एवढा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर समोर आपण पाहतोय फ्लॅटचा लिव्हिंग रूम, अटॅच बाल्कनी. खूपच सुंदर, खूपच स्पेशियस असा flat आहे मित्रांनो. आणि या फ्लॅटमध्ये जे आपण पाहत आहात, जे आपल्याला दिसत आहे, ते सर्व या फ्लॅटसोबत भेटणार आहे. Example, curtain, fan, light, bed, wardrobe, TV, AC, किचनमध्ये किचन ट्रॉली, फर्निचर, हे सर्व काही जे दिसत आहे या फ्लॅटसोबत मिळणार आहे. समोर आपण पाहतोय फ्लॅटमध्ये असणारं देवघर. पुन्हा एकदा पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया आणि वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या किचनकडे. समोर आपण पाहतोय 3 BHK फ्लॅटचा असणारा किचन.
मॉड्युलर किचन आहे. किचनमध्ये डबल प्लॅटफॉर्म पाहायला मिळत आहे. लेफ्ट साईडला आहे मेन किचनचा प्लॅटफॉर्म. मित्रांनो, या फ्लॅटमध्ये आपल्याला काहीही काम करायची गरज नाही पडणार. पूर्ण ready to move property आहे ही. समोर आपण पाहतोय विंडो. विंडोच्या बाहेर आपल्याला बाल्कनी पाहायला मिळते. बाल्कनीला आपल्याला हाफ ग्रिल लावलेली पाहायला मिळते. या बाल्कनीमधून पूर्ण बाहेरचा व्ह्यू पाहून पुन्हा एकदा पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, या लोकेशनपासून अपकमिंग मेट्रो स्टेशन फक्त 5 मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती पाहायला मिळेल. समोर आपण पाहतोय किचनचा सर्व्हिस प्लॅटफॉर्म. समोर आहे फ्रीजसाठी दिल्या गेलेला स्पेस आणि फ्रीज देखील या फ्लॅटसोबत मिळणारच आहे. समोर आहे लिव्हिंग रूमची फुल साईज विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला स्पेशियस 5 ते 6 फुटाच्या आसपास असणारी बाल्कनी पाहायला मिळते. बाल्कनीला वुडन फ्लोरिंगचा वापर केलेला पाहायला मिळतोय. या बाल्कनीमधून पूर्ण बाहेरचा व्ह्यू पाहूया आपण. बाहेरचा व्ह्यू तर पाहून झालाच आहे. पुन्हा एकदा या बाल्कनीमधून पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया आणि वळूया किड्स बेडरूमकडे किंवा कॉमन बेडरूम ही बोलू शकणार आहोत आपण. मित्रांनो, या फ्लॅटची प्राइस जी असणार आहे ऑल इन्क्लुझिव्ह 1 करोड 17 लाख, यामध्ये सायलेंट नेगोशिएबल होईल. समोर आपण पाहतोय किड्स बेडरूम. खूपच सुंदर असा बेडरूम पाहायला मिळत आहे. समोर आहे ड्रेसिंग टेबल. माझ्या लेफ्ट साईडला आपल्याला पाहायला मिळेल मास्टर बेडरूम. एंटायर पूर्ण मास्टर बेडरूमचा व्ह्यू पाहूया आपण. खूपच स्पेशियस बेडरूम पाहायला मिळत आहे. Full furnished flat आहे मित्रांनो हा. या फ्लॅटमध्ये आपल्याला काहीही काम करायची गरज नाही पडणार. समोर आपण पाहतोय बेडरूमची फुल साईज विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर सेम आपल्याला एक 3 फुटाच्या आसपास बाल्कनी पाहायला मिळते. या बाल्कनीमधून पूर्ण बाहेरचा व्ह्यू पाहून पुन्हा एकदा पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया आणि या बेडरूममध्ये असणाऱ्या मास्टर वॉशरूम पाहूया आपण.
मित्रांनो, या लोकेशनपासून आपल्याला तीन रेल्वे स्टेशनची कनेक्टिव्हिटी पाहायला मिळते. एक जे आहे ते डोंबिवली स्टेशन, या लोकेशनपासून 3 किलोमीटर एवढ्या अंतरावरती आहे. दुसरं जे आहे ते ठाकुर्ली स्टेशन, या लोकेशनपासून 2.5 किलोमीटर एवढ्या अंतरावरती पाहायला मिळेल. आणि तिसरं जे रेल्वे स्टेशन आहे ते कल्याण रेल्वे स्टेशन, या लोकेशनपासून फक्त 5 किलोमीटर एवढ्या अंतरावरती पाहायला मिळेल. समोर आपण कॉमन बेडरूम एरिया पाहत आहोत. मित्रांनो, हा flat आपल्याला कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. हा flat आपल्याला पाहायचा असेल, व्हिजिट करायची असेल किंवा या फ्लॅटबद्दल आपल्याला अजून काही माहिती हवी असेल तर आपण दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता.